नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज Makar Sankranti आहे म्हणून आम्ही आता सुगड भरणार आहे. ते कसं भरतात ते दाखवते तुम्हाला. चला, हे सुगड आहेत. आता ह्याला ना हळद पिंजरचे पट्टे ओढून घ्यायचे. हे बघा असे ते आता करून घेतो आम्ही. आणि हे सुगडमध्ये भरायचं सामान आहे. हे सर्व मोठं सुगड आहे काळ्या कलरचं, त्याच्यामध्ये हे सर्व टाकायचे. आणि छोटंसं आहे ते त्याच्यावरती लाडू आणि फुटाणे टाकायचे वरती, म्हणजे तिलगुल होऊन जातं. ते करायचे आता आपल्याला. बघू शकता तुम्ही, बघा सर्व भाजी आहेत आणि सर्वांना पाच पाच काढून घेतलेले आहेत. घेवडा आहे, फरसबी, वाटाण्याच्या शेंगा, ऊस, तुरीच्या शेंगा आहेत, कणीस आहे, गाजर आहे, शेंगदाण्याच्या शेंगा आहेत, बोर आहेत आणि ही फुलं आहेत आपल्या शेवटी टाकायचे त्याच्यामध्ये, आणि गाजर आहे.
सुगडला असे हळद पिंजरीची पट्टी लावून घ्यायची. नंतर मग याच्यामध्ये आपल्याला बाकीचं भरायचे. जसं आपण की मिक्स भाज्या खातो ना भोगीच्या, त्यातल्याच थोड्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करायच्या. आता हे छोटं आहे, त्याला लावून घेतो आम्ही. हे बघा, अशा प्रकारे हे लावून घ्यायचे. हे बघा, छोट्याचं दाखवलं ते बघा, हे मोठ्याला पण तसंच लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व ना आपल्याला या सुगाडामध्ये भरायचे, सर्व आतमध्ये ठेवायचे. ते व्यवस्थित ठेवावं लागतं जागा करून, कारण हे छोटंवालं पण त्याच्यावरती बसवायचे.
आणि आपल्या इकडे ना कोकणात काय ओवसा असतो ना, त्यांच्याकडे सुगड भरतात. काय काय ठिकाणी ओवसा असला तरी सुगड भरत नाहीत. काय काय तालुक्यांची पद्धत आहे आपल्या इकडे, तिकडे सुगड भरलं जातं. आणि मालवण साईडला आणि त्या साईडला ना सुगड भरत नाहीत. आणि अशी पद्धत कोणाकडे असेल तर त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा सुगड भरण्याची पद्धत. आमच्या इकडे भरल्या जातो सुगड.
मटार जास्तच मोठे.
खरे आमचं भरून झालेलं आहे सुगड. आता ह्याला हळद पिंजर हे करायचे, आतमध्ये ठेवायचे. तांदूळ टाकायचे, फूल ठेवायचे एक आणि त्याच्यावरती ते छोटंवालं सुगड ठेवायचे. हे बघा, हे असं ठेवायचे, त्याच्यामध्ये फुटाणे टाकायचे, लाडू तिळगुळ टाकायचे, फूल ठेवायचे एक आतमध्ये आणि थोडीशी हळद पिंजर. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमचं सुगड भरून झालेलं आहे. आता हे देवाचे इथं ठेवायचे, ठेवून घेतो आम्ही. हे बघा, असं भरून आम्ही देवाच्या पुढ्यात ठेवलेलं आहे. बघू शकता. सर्वांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.